श्री गणेश खरसई. पाहूया. पाहूया श्री गणेश खरसई संघाकडून उत्कृष्ट अशी रेडिंग. 4 नंबर जर्सी प्रदान केलेले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. छान सुंदर आणि पुन्हा एकदा आपला खरोखर ज्यांचे ख्याती आहे असे प्रणील म्हात्रे, ज्यांचे मुंबई शहरमध्ये निवड झाली आणि पुणे बालवाडीमध्ये ते निवड झाली त्यांची, असे प्रणील म्हात्रे. खास करून त्यांच्यासाठी टाळ्यांचा गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. 10 नंबर जर्सी परिधान केलेलं प्रणील म्हात्रे. पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी उत्कृष्ट अशी रेडिंग. 16 नंबर जर्सी परिधान केलेले. पाहूया आपल्या संघा आणि उत्कृष्ट असे आणि पुन्हा एकदा शुभम गाणेकर 1 नंबर जर्सी परिधान केलं. उत्कृष्ट रेडिंग त्यांचे आहे. खरोखर बोनसचा बादशाह आहे ते. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत शुभम गाणेकर. छान सुंदर, छान सुंदर आणि शुभम गाणेकरांनी 2 गडी घेऊन सहज परतलेत तंबूत. छान सुंदर. पाहूया पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. दोन्ही संघ तुल्य मूल्य आहेत. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर. 16 नंबर जर्सी परिधान केलेले. आणि रिकामासे मागे पडले त्यांना पुन्हा एकदा भावेश. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. चिंचमाता संघाकडून भावेश. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून 4 नंबर जर्सी परिधान केलेले आणि त्यांनी सहजरित्या एक गड्याचा बली घेऊन रिकामच ते मागे परतले. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा शुभम गाणेकर, चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर संघाचा हुकमी एक्का. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. छान सुंदर आणि त्यांची उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे श्री गणेश खरसई संघाकडून. पाहूया पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून 4 नंबर जर्सी परिधान केलेले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. पुन्हा एकदा भावेश 5 नंबर जर्सी परिधान केलेले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर आणि त्यांची पकड होऊन ते बाद झालेले आहेत. पुन्हा एकदा 4 नंबर जर्सी परिधान केलेले श्री गणेश खरसई संघाकडून. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
नको टेन्शन घेऊ तू, काय नाही मान फिरवतोस. भाऊजानी कॉन्फिडन्स आला.
पुन्हा एकदा चंदन गाणेकर पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर संघाकडून चंदन गाणेकर.
पाय झालंय. हा पाय खेळल कोण?
आणि थर्ड रेड साठी आलेले श्री गणेश खरसई संघाकडून.
जाऊ वाजवाय,
पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
जाऊ वाजवाय.
छान सुंदर
मारला आहे.
आणि उत्कृष्ट असे पकड झालेले आहे. छान सुंदर.
फक्त मला मला नाही दोन गाड्या कोणते एंट्री पण आतमध्येच मारला नाही. कोणाच्या पायाला काय झालं?
यापुढे होणारा सामना भावकुमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोंड अ विरुद्ध कालभैरव कालसुरी अ. दोन्ही संघांनी गणवेशासह हजर राहायचं आहे.
नाही मोहन
चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या.
ऍक्टिंग करते तो, सांग खेळायची माहिती नाही आणि बोलते ऍक्टिंग करते चंदन.
खेळायला फक्त तू बॅटिंग करायला जा, आपण फक्त बॉल लागला ना की शिट शिट यार
चंदन बोलते ऍक्टिंग करते. हसते हसते.
चला
मारला नाही ते बघायचा.
पुन्हा एकदा प्रणील म्हात्रे पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
3 आणि 2 झाले. अरे हा बघ इकडं 18 मिनिटं झालं सेकंद.
आणि सहज एक गडीचा बलिगण ते रिकामाचे मागे परत त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा.
मारला मग काय बरोबर केला.
नाही बोलू हा बरोबर.
छान सुंदर शुभम गाणेकर पाहूया आपल्या संघासाठी. एक नंबर जर्सी परिधान केलेले शुभम गाणेकर.
अजित कांबळे काय सांगते का नाही आज? मला जायला लागेल. ते मी वाजवतो.
दोनशे लीटर फक्त 200च आहे ना?
हा हा, बोनस मारला ना.
तीनशे आहे, तीन
<laughs>
तीनशे आहे.
हॅलो हॅलो, पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर. पुन्हा एकदा शुभम गाणेकर पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. बाहेरून कोणी बोलू नये, फक्त एक कोच राहील, बाकी कोणी बोलू नये याची नोंद घ्या. श्री गणेश खरसई उत्कृष्ट असे पक्कड चिंचमाता क्रीडा संघाकडून. छान सुंदर.
हे घाबरू नका रे.
खुश खबर, खुश खबर, खुश खबर. चिंचमाता क्रीडा संघास खुश खबर आहे. सन्मान्य श्री महादेव गोविंद पयर महाराष्ट्र हार्डवेअर चे मालक यांच्याकडून रोख रक्कम 500 रुपयाचा पारितोषिक आलेलं आहे. चिंचमाता क्रीडा संघाच्या वतीने त्यांचं आभारी आहोत. धन्यवाद.
हा हा.
पुन्हा एकदा थर्ड एडचा बादशाह पाहूया संतोष कांबळे आपल्या संघासाठी काय करतायत. चिंचमाता संघाकडून थर्ड एडसाठी गेले संतोष कांबळे आणि त्यांची पक्कड होऊन बाद झालेला आहे. पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून छान सुंदर उत्कृष्ट अशी रेडिंग आहे. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात आणि त्याने सहज पुन्हा एकदा शुभम गाणेकर चिंचमाता संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. चिंचमाता संघाकडून शुभम गाणेकर बोनस पॉइंट. छान सुंदर पुन्हा एकदा 4 नंबर जर्सी परिधान केलेले श्री गणेश खरसई संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी काय आणि छान उत्कृष्ट असे पकड, छान उत्तम कामले, छान सुंदर अशी पकड केलेली आहे. यापुढे होणारा सामना बावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोण वर्सेस कालभैरव कालसुरी अ. दोन्ही संघांनी चालू सामना संपताच ग्राउंडचा ताबा घ्यायचा याची नोंद घ्या. प्रेक्षकांना विनंती आहे बांबूला कोणी हात लावू नये याची नोंद घ्या. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे बांबू सोडून उभं राहा. छान सुंदर शुभम गाणेकर पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत आणि सहज छान सुंदर पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
कावला कशाला हात घालतोय मधी?
यापुढे होणारा सामना बावकोमाता क्रीडा मंडळ मेंढवीकोण वर्सेस कालभैरव कालसुरी अ.
अरे मध्ये हात
पुन्हा एकदा पाहूया चिंचमाता क्रीडा संघ गणेश नगरचे शुभम गाणेकर पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. छान सुंदर आणि आणि उत्कृष्ट असे रेडिंग शुभम गाणेकर 2 पॉइंट आपल्या संघासाठी आणलेले आहेत शुभम गाणेकर. पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. 16 नंबर जर्सी परिधान केलेले
कावल्या
ते रिकामसे मागे परतले. सामना विश्रांतीपर्यंत थांबलेला आहे. विश्रांतीपर्यंत सामन्याचे गुणफलक
प्रणील दिसत नाही.